फाटे कुटुंबीयांकडून पर्यावरणपूरक रक्षा विसर्जन. गादेगाव गावाचे माजी उपसरपंच आणि सहकार शिरोमणी साखर कारखान्याचे संस्थापक संचालक ज्ञानेश्वर नारायण फाटे यांच्या निधनानंतर त्यांच्या कुटुंबियांनी एक अत्यंत स्तुत्य आणि पर्यावरणपूरक उपक्रम राबवला आहे. रक्षा विसर्जनाचा परंपरागत विधी न करता फाटे कुटुंबियांनी तिसऱ्या दिवशी राखेतून वृक्षारोपण करत पर्यावरणाप्रती आपली बांधिलकी जपली आहे. परंपरेला फाटा, पर्यावरणाला साथ. स्वर्गीय ज्ञानेश्वर फाटे यांचे नुकतेच निधन झाले. त्यांच्या पश्चात येणारा रक्षा विसर्जनाचा कार्यक्रम फाटे कुटुंबियांनी नदी किंवा जलाशयात न करता त्याला एक नवी दिशा दिली. कुटुंबियांनी जमिनीत खड्डे केले. या खड्ड्यामध्ये रक्षा अस्थींचे राहिलेले भस्म मिसळून टाकली. त्यानंतर याच खड्ड्यामध्ये आंब्याच्या झाडांची रोपे लावून पर्यावरणपूरक विधी पूर्ण केला. यामुळे रक्षा थेट पाण्यात विसर्जित न होता ती मातीत मिसळली आणि त्यातून नव्या जीवनाची म्हणजे वृक्षांची वाढ सुरू झाली. हा उपक्रम पर्यावरणाच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचा मानला जात आहे. ज्ञानेश्वर फाटे यांचे कार्य समाज आणि सहकार क्षेत्रात मोलाचे होते. त्यांच्या निधनानंतर त्यांच्या कुटुंबियांनी घेतलेल्या या पर्यावरणपूरक निर्णयामुळे त्यांच्या सामाजिक कार्याची उंची अधिक वाढली आहे.